नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की भाऊ हा माझ्याकडे जेवायला आला आणि त्याला पाची परकाराचं जेवण मी बनवलेलं आहे. भावा बहिणींचं नातं हे आईनंतर श्रेष्ठ मानलं जातं. म्हणजेच आई मुलाच्या नात्यानंतर कोणतं नातं अगदी जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं असेल तर ते म्हणजे भाऊ बहिणींचं. म्हणूनच ही बहीण आपल्या भावाविषयी आपल्या ह्या ओवीत काय म्हणते ते ऐका. वाट मी किती पाहू गावा गेलेल्या रंगेलाची, गावा गेलेल्या रंगेलाची, पान सुकली रतिबाची, सुकली रतिबाची, पान सुकली रतिबाची. वाट मी किती पाहू गावा गेलेल्या वकिलाची, गावा गेलेल्या वकिलाची, चित्र कोमेली बंगल्याची, कोमेली बंगल्याची, चित्र कोमेली बंगल्याची. वाट मी किती पाहून गावा गेलेल्या बंधवाची, गावा गेलेल्या बंधवाची, येड झाली या भोजनाची, झाली या भोजनाची, येड झाली या भोजनाची. गावाला गेले म्हणून एक महिना तीन वार, न माझा ग बंधू राजन बयाबाईचा चंद्रहार, न माझा ग बंधू राजन बयाबाईचा चंद्रहार. पाची परकाराच ताटन वर केळीची केळफणी, न माझ्या ग बयावानी हाक मारिली मला कुणी, न बया ग बाई वाणीन हाक मारिली मला कुणी. पाची परकाराच ताटन भाजी मेथीची इसरली, न माझ्या बंधू राजा उठन सरदार ग चुकी झाली. पाची परकाराच ताटन खडी साखर निवायाला, खडी साखर निवायाला, न उठ बंधूजी जेवायाला, बंधूजी जेवायाला, न उठ बंधूजी जेवायाला.
पाची परकाराच ताटन दुधा तुपाचे गेले पाट, न धाकट्या बंधुरायान किती बघू मी तुझी वाट. न धाकट्या बंधुराया किती बघू मी तुझी वाट. पाची परकाराच ताट दुधा तुपान भरल्या वाट्या, न माझ्या बंधूजी संगनीत जेवी तित लाट्या. पाची परकाराच ताटन वर साखरची साई, न माझ्या बंधूजीला जेव म्हणाया आई नाही. न माझ्या बंधूजीला जेव म्हणाया आई नाही. पाची परकाराच ताट मी का वाढीते ऊन ऊन, मी का वाढीते ऊन ऊन, बंधुरायाची मी बहीण, बंधुरायाची मी बहीण, भाऊरायाची मी बहीण.